पेणकरांनी पहिल्या फेरीपासून दाखवलेला विश्वास माझ्या विजयात मोलाचा ठरला, खासदार सुनील तटकरे यांचे प्रतिपादन. रायगड लोकसभा मतदारसंघात मोठ्या मताधिक्याने निवडून दिलेल्या जनतेचे ऋण व्यक्त करण्यासाठी खासदार सुनील तटकरे यांनी पेण येथून आभार दौऱ्याची सुरुवात केली. यावेळी तटकरे यांनी पेणकरांनी पहिल्या फेरीपासून दाखवलेला विश्वास माझ्या विजयात मोलाचा वाटा ठरला असल्याचे सांगत पेण विधानसभा मतदारसंघातील मतदारांचे ऋण व्यक्त केले. खासदार तटकरे म्हणाले की कसोटीची पहिली निवडणूक होती, मात्र रायगड लोकसभा मतदारसंघातील मतदार सुज्ञ आहेत, याबद्दल माझ्या मनात शंका नव्हती. राज्यात काही झाले तरी रायगड मतदारसंघात नक्कीच चमत्कार घडेल असा विश्वास होता आणि मला इथल्या जनतेची, मतदारांची भक्कम साथ मिळाली. पेणकरांनीही पहिल्या फेरीपासून माझ्यावर दाखवलेला विश्वास माझ्या विजयात मोलाचा वाटा ठरला असून मतदारसंघातील मतदारांचे ऋण त्यांनी व्यक्त केले.
ज्यांच्यासाठी उपोषण झालं त्यावेळेला मी भेटायला आलो. मला कळलं नाही की माणसं का बदलतात, कळू शकलं नाही. ठीक आहे, राजकारणामध्ये बदल व्हायचा असेल, कोणाच्या मनामध्ये झाला तरी माझ्या मनामध्ये काय वेगळा राग अजिबात असण्याचं काही कारण नाही. पण ज्यांचे वारंवार फोन मी यावं अशासाठी होते, ज्यांचे वारंवार फोन शुक्रवार मिळण्यासाठी होते, ते काम रविशेठ फक्त देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांच्यामुळे होऊ शकलं, हे मला आजच्या या सभागृहामध्ये या ठिकाणी सांगायचं आहे. तुमच्याही त्याला अनुकूलता होती म्हणून तुम्ही सभागृहात बोलला, अनेकांनी सभागृहामध्ये त्या ठिकाणी बोलला, पण जी कृती समिती माझ्याजवळ बोलत होती ती निवडणूक लागल्यावर मात्र कुठं गेली हे काय गणित मला काय कळलं नाही. पण ते जाऊ द्या, ते बाजूला गेले तरी सुद्धा त्या भागाने तुम्ही पाठीमागे उभी केली ताकद मनामध्ये ठेवत तितक्याच पद्धतीचं मताधिक्य दिलंय. पण कोण कुठं गेलं आता आपली समिती तयार करा. मी आपल्याला आश्वस्त करतो रविशेठच्या माध्यमातून, धैर्यशील दादाच्या माध्यमातून त्या कामाची सुद्धा जी काही निविदा काढायची असेल ती सुद्धा 100% रविशेठच्या नेतृत्वाखाली काढली जाईल, असा शब्द सुद्धा आज या ठिकाणी मी देईल. थोडासा एक संभ्रम किंवा एक संशय किंवा एक असंतोष किंवा MIDCच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी झाला, म्हणजे वडकरचा परिसर असेल, उलवी असेल, वेळप असेल, कारावी असेल, या सगळ्या परिसरात. आणि अलिबागमधले पुढारी आहेत, त्यांना काही काम नसल्याच्या नंतर ते तिथेही येतात आणि वाशीला येतात. आता अलिबागला गेल्यानंतर मी अलिबागचं बोललो, ते तर सांगत होते रवी शेठना की अलिबागमध्ये 40,000चं मताधिक्य आहे आणि पेणमध्ये 25,000 तुम्ही मायनस आहात, श्रीवर्धनमध्ये पण मायनस आहे असं सांगत होते. कोण काय ते त्यांना माहिती नाही, मला माहिती. आता आम्ही काय सगळेजण काय त्याच्यातलं काय उघड करतो अशातला काय भाग नाही, पण तसं नाही. त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये असेल तेच काम या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केलं जाईल. तुमचा हक्क अबाधित ठेवून उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये जे करण्याच्या दृष्टिकोनातून सामुदायिकरित्या आपण या ठिकाणी ठरवाल ते करण्याची बांधिलकी त्या ठिकाणी स्वच्छपणाची राहील, एवढा शब्द सुद्धा त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छितो.
यावेळी आमदार रवींद्र पाटील, आमदार अनिकेत तटकरे, पेण नगर परिषदेच्या नगराध्यक्षा प्रीतम पाटील, वैकुंठ पाटील, जितू ठाकूर, नाना गुरव, दयानंद भगत आदींसह महायुतीतील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.